काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार भाजपमध्ये जाणार का, अशी चर्चा ऐन लोकसभा निवडणुकीच्या आधी सुरू झालेली आहे. ही चर्चा होण्याचं कारण आहे धर्मराव बाबा आत्राम, गडचिरोलीतले अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते. मागच्या काही दिवसांपासून या दोन नेत्यांमध्ये वाकयुद्ध सुरू झालेलं आहे. एकमेकांवरच्या आरोप प्रत्यारोपांनी वाद अधिकच चिघळलेला आहे. विजय वडेट्टीवार काँग्रेसचे चंद्रपुरातले नेते, तर धर्मराव बाबा आत्राम गडचिरोलीतले नेते. पण या लोकसभा निवडणुकीच्या आधीच त्यांच्यात असा काही वाद सुरू झालाय ज्यावरून वडेट्टीवार खरंच भाजपामध्ये जाणार का, अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. आत्राम यांचा नेमका आरोप काय आहे? वडेट्टीवार यांनी आपली बाजू मांडलेली आहे, त्यांचं काय म्हणणं आहे? कधीपासून हा वाद सुरू झाला? विदर्भातल्या काँग्रेसमध्ये नेमकं काय चाललंय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरंच वडेट्टीवार काँग्रेसचा हात सोडून भाजपत जाणार का? या रिपोर्टमधून सविस्तर जाणून घेऊ. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धर्मराव बाबा आत्राम राज्य मंत्रिमंडळातले अन्न आणि औषध प्रशासन मंत्री, त्यांनी विधानसभेतले विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्याबाबत मोठा दावा केलेला आहे आणि पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली. तसं तर पक्षबदल करण्याचा सध्या ट्रेंडच सुरू आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पक्षनिष्ठा वाऱ्यावर सोडत केवळ तिकिटांसाठी दलबदल करणारे नेते जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये सापडतात. पण आत्राम यांनी ज्यांच्याबाबत हा दावा केलाय ते राज्य काँग्रेसचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेतेपद त्यांच्याकडे आहे. त्यामुळेच हा वाद टोकाला गेलेला आहे आणि त्याची चर्चा विशेष करून राज्यामध्ये सुरू झालेली आहे. धर्मराव बाबा आत्राम यांचा वडेट्टीवार यांच्याबाबत नेमका दावा काय आहे? ते म्हणाले, मुंबईच्या विमानतळावर टर्मिनल एक मध्ये त्यावेळचे मंत्री असलेले विजय वडेट्टीवार, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि माझ्या उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीत वडेट्टीवार भाजपमध्ये प्रवेश करण्यावर चर्चा झाली. हे जर खोटं असेल तर विजय वडेट्टीवार आणि माझी एकत्र नार्को टेस्ट करा, असा दावा धर्मराव बाबा आत्राम यांनी केलेला आहे. आत्राम यांचा दावा वडेट्टीवार यांनी खोडून काढलेला आहे. ते म्हणतात, धर्मराव बाबा आत्राम जर खरे राजा असतील आणि खरंच त्यांच्या दाव्यात दम असेल तर त्यांनी ज्या हॉटेलमध्ये भेट झाली त्याचं नाव सांगावं. भाजप प्रवेशाच्या संदर्भात त्यांनी सांगितलं तशी खरंच बैठक झाली असेल तर पुरावा दाखवावा. त्यांनी जर का तसे पुरावे दिले आणि आपला दावा सिद्ध केला तर मी त्यांची गुलामगिरी करेल, असं आव्हानच वडेट्टीवार यांनी आत्राम यांना दिलेलं आहे.
अजित पवार यांनी मूळ राष्ट्रवादीवर दावा सांगितला आणि शरद पवार यांच्यापासून फारकत घेतली. त्यांचा जो काही वेगळा गट आहे तो महायुतीत सामील झाला. त्यांच्यासोबत अनेक आमदार होते, त्यात गडचिरोलीतले ज्येष्ठ नेते धर्मराव बाबा आत्राम यांचा देखील समावेश होता. त्यांना अन्न आणि औषध प्रशासन हे मंत्रीपद मिळालं. पण लोकसभेसाठी गडचिरोली चिमूर मतदारसंघातून ते इच्छुक होते, पण त्यांना तिकीट मिळालं नाही. त्यांनी तिकिटाबाबतची जाहीर जी काही त्यांची भूमिका होती ती केली होती, पण महायुतीत असून देखील त्यांना तिकीट मिळालं नाही, त्यांना डावललं. ही जागा भाजपकडे गेली. त्यांना आणि त्यांच्या मुलीला विधानसभेसाठी शब्द दिला गेल्याची चर्चा सुरू झालेली आहे. या आश्वासनानंतर त्यांनी इथले उमेदवार अशोक नेते यांचा प्रचार केला. हे एकीकडे सुरू असताना vijay wadettiwar यांनी नामदेव किरसान या आपल्या उमेदवाराचा प्रचार जोरात केला. याच प्रचाराच्या दरम्यान आत्राम यांच्याविषयी त्यांनी धारदार शब्दामध्ये टीका केली. त्यामुळे आत्राम दुखावले गेले आणि त्यांनी बैठकीचा दाखला देत वडेट्टीवार भाजपात प्रवेश करणार असून त्याची तारीख देखील जाहीर केली. ते काय म्हणाले, चार जूनला वडेट्टीवार भाजपत जातील असा दावा आत्राम यांनी केलेला आहे. काँग्रेसमध्ये अलीकडच्या काळात अंतर्गत नाराजी, गटाचं राजकारण, प्रदेशाध्यक्षांविषयी धुसफूस, तिकीट वाटपातला वाद हे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रकर्षानं दिसून आल्या. तुम्हाला आठवतंय का, चंद्रपूरची उमेदवारी आपली मुलगी शिवानी यांना मिळावी म्हणून vijay wadettiwar यांनी कसोशीने प्रयत्न केले होते, पण त्यात त्यांना अपयश आलं. जाहीर नाराजी त्यांनी यानंतर बोलून दाखवली. त्यामुळे चंद्रपुरात काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्याऐवजी त्यांनी गडचिरोली चिमूरकडे जास्त लक्ष केंद्रित केलं. आत्राम यांच्यावर शाब्दिक हल्ले या दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी चढवले आणि त्यातूनच आत्राम यांनी वडेट्टीवार यांच्याबाबत हा एक मोठा दावा केलेला आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, वडेट्टीवार यांच्याविषयी कोणाकडूनही अधिकृत अशी प्रतिक्रिया आलेली नाहीये. फडणवीस तर पूर्व विदर्भातल्या प्रचारात आपल्याला दिसून आले, पण त्यांनी या वादाबाबत काहीही भाष्य केलं नाही, जाहीररित्या ते काहीही बोलले नाहीत. पहिल्या टप्प्यातल्या प्रचारादरम्यान फडणवीस आणि वडेट्टीवार यांनी एकमेकांबद्दलची टीका देखील टाळल्याचं दिसून आलं. त्यामुळे आत्राम म्हणतात तसं चार जूनला खरंच vijay wadettiwar भाजपत जाणार की काँग्रेसमध्येच राहणार हे येत्या काळात समजणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.